शेवगावमध्ये कुस्त्यांचा थरार, कुस्तीप्रेमींची लक्षणीय उपस्थिती. देवाभाऊ Kesari कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री, राम महाराज झिंजुरके व रेणुका मल्टीस्टेटचे अध्यक्ष प्रशांत भालेराव यांच्या हस्ते करण्यात आले. अहिल्यानगर जिल्हा तालीम संघ, शेवगाव तालुका तालीम संघ आणि वंदे मातरम क्रीडा व सांस्कृतिक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या या कुस्ती स्पर्धेत नगर जिल्ह्यासह राज्यातील 250 पेक्षा अधिक कुस्तीपटू कुस्ती स्पर्धेत सहभागी झाले आहेत. शेवगावच्या खंडोबा मैदानावर कुस्तीचा थरार रंगला असून पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी पहिल्या दिवशी कुस्ती पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. या उद्घाटन सोहळ्यासाठी ज्ञानेश्वर महाराज बटुळे, भाजपचे प्रदेश सरचिटणीस तथा या स्पर्धेचे आयोजक अरुण मुंढे, जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष पैलवान वैभव लांडगे, खजिनदार पैलवान नाना डोंगरे, क्रीडाधिकारी भाऊराव वीर, जगदीश शेठ धूत, विहिपचे वंजारी सर, नंदू मुंढे, प्रशांत भालेराव, तुषार वैद्य, अमोल सांगडे, डॉक्टर कृष्णा देहाडराय, एकनाथ कुसळकर, अंकुश कुसळकर, मगर कडू, कमलेश गांधी, दिगंबर काथवटे, माजी उपनगराध्यक्ष वजीर पठाण, विक्रम बारवकर, दीपक डावकर, रमेश दारकुंडे, विनोद मोहिते, सालार शेख, माऊली खेडकर, बाळासाहेब कोळगे, एकनाथ शिरसाट, गणेश गर्जे, उदय मुंढे, सुनील जगताप, माजी सैनिक विनोद शेळके, पप्पू केदार, अंकुश ढाकणे, सोमा मोहिते, अभि बडे, अंबू पैलवान, प्रकाश चिते आदी मान्यवर उपस्थित होते. शेवगावमध्ये पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात कुस्त्यांचे नियोजन करण्यात आले असून या स्पर्धेत एक पंजाब Kesari तर 3 महाराष्ट्र Kesari एकाच आखाड्यात उतरणार असल्याचे त्यांनी सांगितले. पाहुण्यांचे स्वागत व संत पूजन नंदुभाऊ मुंढे यांच्या हस्ते करण्यात आले. पाहुण्यांचा पगडी घालून सन्मान करण्यात आला. आखाडा व बजरंगबलीच्या प्रतिमेचे पूजन करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कुस्ती लावून या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. आदिनाथ महाराज शास्त्री म्हणाले की पैलवान मुलांमध्ये व वस्तादात हनुमानजीचे रूप दिसते. आपल्या संस्कृतीतील कुस्ती खेळाला चालना देण्यासाठी घेण्यात आलेला उपक्रम कौतुकास्पद आहे. अरुण मुंढे हे स्वतः खेळाडू असल्याने त्यांनी खेळाडूंची खरी किंमत करून कुस्ती फड रंगवला. पैलवानाला जातधर्म नसतो, हनुमानजीचे अंश त्यांच्यात असते. सातत्याने कुस्ती आखाडा घेण्याचे त्यांनी आवाहन केले. कुस्तीचे समालोचन हंगेश्वर धायगुडे यांनी केले. पंचप्रमुख रवी बोचरे यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्त्या पार पडत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.